नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे गणेश चतुर्थी आणि गणेश चतुर्थीपासून आपण अनंत चतुर्थीपर्यंत दहा दिवस गणपती बाप्पांची होईल तेवढी सेवा उपासनाही करत असतो. तर त्या अगोदर आपण गणपती बाप्पा येणार आहे म्हणून खूप अशी तयारी देखील करत असतो. तर अनंत चतुर्थीपर्यंत कधीही प्रत्येक आईने हा एकशे आठ मुगाच्या दाणांचा उपाय नक्की करायचा आहे. मुलांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होईल, अभ्यासात नोकरीत यश मिळेल, प्रगती होईल. हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो आणि विशेष अनंत चतुर्थी दिवशी केल्याने त्याचे उत्तम फल मिळते असे देखील म्हटले जाते. पण आपल्याला अनंत चतुर्थीला करणं शक्य नसेल तर आपण हा उपाय अनंत चतुर्थीपर्यंत कधीही करू शकतो. म्हणजे आपण हा उपाय आता आपल्याकडे गणपती विराजमान आहे तर नऊ दिवस आपल्या घरामध्ये सकारात्मक लहरी आणि प्रसन्न वातावरण असणार आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा आहे, आपल्या घरामध्ये आपलं साक्षात गणपती बाप्पांचं मंदिर स्थापित केलेलं आहे असं वाटत आहे. तर या दहा दिवसांमध्ये आपण कधी हा एकशे आठ मुगाच्या दाणांचा उपाय नक्की करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या मुलांच्या जीवनातील सर्व विघ्न दूर होतात आणि त्यांची शैक्षणिक प्रगती होते असं देखील म्हटलं जातं. प्रत्येक संकष्टी चतुर्थीला आई आपल्या मुलांसाठी हा उपाय करत असते. तर तुम्हाला उपाय हा करणं चतुर्थीला शक्य झालं नसेल तर तुम्ही अनंत चतुर्थीपर्यंत या दहा दिवसांमध्ये कधी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. तर हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, कधी करायचा आहे, कोणत्या वेळी करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर बघा, आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा विराजमान आहे. गणपती बाप्पा हे सर्व विघ्नहर्ता आहे, अभ्यासात विद्येचे देवता आहे, त्याचप्रमाणे विघ्नहर्ता आहे, संकटमोचन आहे. कुठल्याही पूजेच्या किंवा कोणत्याही शुभ कार्याच्या अगोदर गणपती बाप्पांना मान आहे आणि त्यांची अगोदर पूजा करून मग त्या कार्याला सुरुवात ही केली जाते. तुम्ही हा उपाय संकष्टी चतुर्थीला केला असेल किंवा करत असाल, पण या दहा दिवसांमध्ये देखील आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळी करायचा आहे हेच मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपला चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज गणेश चतुर्थी आपल्या प्रत्येकाच्या घराघरामध्ये गणपती बाप्पा हे विराजमान असतात. काहींच्या घरामध्ये गणपती बाप्पा आलेले नसेल पण मंडळाचा गणपती असेल तिथे देखील तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय आपण आपल्या मुलासाठी, मुलीसाठी, कुणासाठी करू शकतो. प्रमोशन असेल, अभ्यासात किंवा नोकरीत प्रगती असेल किंवा प्रगती नसेल किंवा सतत विघ्न येत असेल, अनेक ज्या अडचणी आहेत तर त्या दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय आहे तर तो करायचा आहे. तर फक्त आईला मासिक धर्म सुतक विटाळ असेल तर हा उपाय करता येणार नाही, इतर आपण दिवशी करू शकतो. चार दिवस झाल्यानंतर देखील तुम्ही हा उपाय करू शकता किंवा अनंत चतुर्थीला केला तरी चालेल किंवा या दहा दिवसांमध्ये केला तरी चालेल. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की आमचे मुलं हॉस्टेलवर आहे किंवा आमचे मुलं बाहेर शिकायला आहे, पण आता आपल्याकडे गणपती बाप्पा आले असल्यामुळे गणपती बाप्पांच्या आगमनासाठी त्यांच्या विराजमानासाठी आपले मुलं सुट्टीसाठी आलेले असेल. आता शनिवार रविवार देखील आलेला आहे, लागोपाठ सुट्ट्या आहे, त्यामुळे प्रत्येकाच्या मुलं हॉस्टेलवरून घरी आलेले असतील तर प्रत्येक आईने हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. बघा, आपल्या मुलांना सतत विघ्न येत असेल, अभ्यास खूप करून देखील प्रगती होत नसेल, अनेक संकट वारंवार येत असतील, कोणते ना कोणते विघ्न त्यांना येतच असेल, त्यांची सुटका होत नसेल किंवा अभ्यास करून देखील मार्क चांगले पडत नसेल, अशा ज्या काही अडचणी आहेत वारंवार आपल्या मुलाला येत असेल तर प्रत्येक आईने हा उपाय आहे तर तो या दहा दिवसांमध्ये कधीही करा. आता शनिवार रविवार तुमचे मुलं घरी आहे त्यावेळी तुम्ही केला तरी चालेल किंवा आज मुलगा तुमच्याकडे आज गणपती बाप्पा तर विराजमान झालेला आहे, मुलगा घरी किंवा मुलगी आलेली असेल तरी तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय आपल्याला एक मुलासाठी, दोन मुलांसाठी, तीन मुलांसाठी, कुणासाठी करू शकतो, मुलगा असो किंवा मुलगी असो. तर त्यासाठी आपल्याला एकशे आठ चांगले हिरवे मूग लागणार आहे. हे मुगाची साल निघली नसावी, अख्खे हिरवे मूग आपल्याला घ्यायचे आहे. हिरवे मूग घेतल्यानंतर आपल्याला त्यासाठी आपल्याला पोटली करण्यासाठी हिरवा कपडा लागणार आहे. तर आपल्याला हा हिरवा कपडा किंवा लाल कपडा घेतला तरी चालेल, तुम्ही लाल कपडा घेतला तरी चालेल. तर आपल्याला दोन मुलांसाठी एकशे आठ एकशे आठ, दोन मुलं असेल तर एकशे आठ एकशे आठ असे वेगवेगळे मूग घ्यायचे आहे. दोन लाल किंवा हिरवा कपडा आहे तर तो घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, हे घेतल्यानंतर आपल्याला आपल्या गणपती बाप्पांची विधिवत पूजा वगैरे सर्व करून घ्यायची आहे. आज गणपती बाप्पा आलेले आहे तर घरामध्ये सकारात्मक लहरी आणि गणपती बाप्पा असल्यामुळे घरामध्ये स आनंद असेल किंवा आपल्या घरामध्ये प्रसन्न वातावरण असेल तर तुम्ही हा उपाय करू शकता. तर गणपती बाप्पांसमोर दिवाबत्ती लावून तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे. फक्त राहू काळ सोडून त्या राहू काळानंतर आपल्याला हा उपाय आहे तर तो करायचा आहे. तर संध्याकाळी एकशे आठ मूग आपल्याला घ्यायचे आहे. आपल्याला एका वाटीमध्ये हे मूग घ्यायचे आहे. गणपती बाप्पांसमोर पाटावर किंवा आसनावर तुम्ही बसल्यानंतर तो हिरवा किंवा लाल कपडा जो घेतलेला आहे तुम्ही तो गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे आणि एक एक मूग आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे. आणि त्या हिरव्या कपड्यामध्ये मूग टाकत असताना आपल्याला ओम गणगणपतये नमः या मंत्राचा जप करत एकशे आठ मूग त्या हिरव्या कपड्यात हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणत ते एक एक मूग त्यात टाकायचा आहे. आणि ही पोटली आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आणि ही पोटली तयार करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, आपल्याला ती पोटली आपला मुलगा ज्या हॉलमध्ये किंवा बेडरूममध्ये झोपत असेल त्याची जी अभ्यासाची रूम आहे त्याच्या उशीखाली आपल्याला ही वस्तू ठेवायची आहे. मुलगा जर आलेला नसेल तर जिथे तो झोपतो किंवा त्याच्या रूममध्ये ही पोटली आपल्याला ठेवायची आहे. फक्त ही पोटली आपल्याला अडगळ जागेखाली ठेवायची नाही, स्वच्छ जागा असेल तिथे ठेवायची आहे. आणि ही पोटली ठेवल्यानंतर रात्रभर तिथे ठेवून दुसऱ्या दिवशी सकाळी उठून आंघोळ वगैरे केल्यानंतर ही पोटली आपल्याला आपल्या गणपती बाप्पांच्या चरणाशी हे मूग आहे तर ते अर्पण करायचे आहे.
किंवा तुम्ही तुळशीमध्ये अर्पण केले तरी चालेल किंवा मंडळाचा गणपती असेल तर त्या मंडळाच्या गणपतीच्या चरणाशी आपल्याला हे मूग नेऊन अर्पण करायचे आहे. तिथे गेल्यानंतर त्यांना उदबत्ती, धूपदीप, अगरबत्ती लावायची आहे. मनोभावे नमस्कार, लाल फूल, दुर्वा अर्पण करायचे आहे. त्यांना आवडते मोदक प्रसाद म्हणून अर्पण करायचे आहे आणि हे मूग आहे तर ते त्यांच्या चरणाशी अर्पण करायचे आहे. दोन मुलं असेल तर दोन पोटल्या तुम्ही घ्यायचे आहे. असं सांगितल्याप्रमाणेच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. अभ्यासात, नोकरीत विघ्न येत असेल किंवा अडचण येत असेल त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. ते अर्पण केल्यानंतर घरी यायचं आहे, मनोभावे आपल्याला नमस्कार करायचा आहे आणि पोटली अर्पण करत असताना देखील आपल्याला गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. मुलाचे सर्व विघ्न अडचणी दूर होऊ द्या, अभ्यासात प्रगती होऊ द्या, अनेक अडचणीला सामोरे जावे लागत असेल त्या अडचणी देखील दूर होऊ दे असं म्हणायचं आहे आणि ही पोटली आपल्याला अर्पण करायची आहे. आपल्याला ह्या दहा दिवसांपर्यंत दहा दिवसांमध्ये अनंत चतुर्थीपर्यंत कधी हा उपाय केला तरी चालेल. आज करा किंवा अनंत चतुर्थीच्या दिवशी केला तरी चालेल किंवा या दहा दिवसांमध्ये कधीही तुम्ही हा उपाय करा, कारण की आता गणपती बाप्पा हे दहा दिवस आपल्या घरी विराज विराजमान असणार आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. फक्त आईला सुतक विटा असेल तर तुम्ही हा उपाय करायचा नाही. तर अशा प्रकारे अनंत चतुर्थीपर्यंत कधी हा एकशे आठ मुगाचा उपाय आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. सर्व विघ्न दूर होतात, अभ्यासात प्र प्रगती होते, नोकरीत यश मिळते आणि मुलांना कुणाची नजर बाधा लागलेली असेल तर त्या देखील दूर होतात आणि अभ्यासात आणि त्यांची प्रगती होऊन त्यांचे विघ्न देखील दूर होतात. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.